ॲक्शन.
नमस्कार मंडळी, मी Suresh Wadkar Evergreen Music channel प्रस्तुत करत आहे. धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त Dikshya Deuni हे गाणं आमचे मित्र पंकज कांबळे साहेबांनी खूप सुंदर गाणं लिहिलेलं आहे आणि त्याचं संगीतही त्यांनी दिलेलं आहे. याचं अरेंजमेंट माझा प्रिय मित्र संगीतकार संदीप भुरे, प्राध्यापक संदीप भुरेंनी याचं म्युझिक अरेंजमेंट केलेलं आहे. खूप छान गाणं केलं आहे कांबळे साहेब, तुम्ही खूप छान लिहिलेलं आहे आणि चालही खूप छान केलेली आहे. गाताना खूप मजा आली आणि लवकरच आपल्या भेटीला हे गाणं येतं आहे. आपण सगळ्यांनी ऐका आणि आम्हा सगळ्यांना आशीर्वाद द्या आणि तुमच्या म्युझिक लायब्ररीमध्ये ठेवण्यासारखे हे गाणं झालेलं आहे. मला गाताना खूपच आनंद झाला आहे आणि हे गाणं लवकरात लवकर मला वाटतं रिलीज होणार आहे.
ऑगस्ट दोन ऑक्टोबर.
तर ध्यानात ठेवा की दीक्षा देऊनी भीमराया तू दिले आम्हा जीवदान, हे गाणं तुम्ही जरूर ऐकायचं आहे आणि पंकज कांबळेजींना, संदीपला आणि सुरेश वाडकरला खूप आशीर्वाद द्यायचा आहे. धन्यवाद. नमस्कार. जय भीम.